काल खूप डिस्टर्ब होते आणि सांगायची गोष्ट म्हणजे दाजीच्या बोटाला जे इन्फेक्शन झालं, जे काही ह्या हरामी लोकांनी समजा मिळून सईना त्यांना हटकून घाणीगुणीचं काम देऊन सईना समजा खूप त्रास आहे. एक तुम्हाला सांगायची गोष्ट, एवढा मानसिक त्रास आहे ना, खूप लोक हे प्लॅनिंग करून करून आमच्या गावातले आहेत ते आणि नगरपालिकातले आहेत, तर असं प्लॅनिंग करून करून सईना खूप त्रास द्यायत, मानसिक त्रास. शिवीगाळ करते तर कामाला जर गेले दाजी तर तिकडे त्यांना शिवीगाळ करते, तर तुझी बायको फालतू, तुझी बायको व्हिडिओ करती, तू पण फालतूस. आणि मग बोलायला गेला आपण आवाज उचलला की मग रोडवर येऊन सैना आम्हाला हाणामारी करते. तर आम्ही केस दाखल केली तर आमच्यावर केस घेत नाही. तर तिथं तुम्हाला एक गोष्ट सांगायची, कारण त्याच्या डोक्यावर पॉलिटिक खातात, त्या पॉलिटिक लोकांना घेऊन येतात ते आणि मग इथं येऊन सैना पोलीस स्टेशनला आणून सैना आम्हाला बोलणे खाऊ घालते. तर अशा काही भरपूर गोष्टी की माझ्या जीवनामध्ये आता सध्या खूप भयानक गोष्टी चाललेल्या आहेत. मी एवढी डिस्टर्ब झालेली भावना बहिण, एवढी तुम्हाला नाही माहिती आहे. आम्ही लय त्रासलेलो आहोत. काल खूप रडले मी, रडलेले व्हिडिओ टाकले, लाईव्ह घेतली आणि त्यातले काही असे त्याच्याच आयडिया आहेत ह्या चाट्याच्या फेक अकाउंट, तर त्याच्यावर मला घाण घाण कमेंट टाकते. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते, ह्या बघा, ज्याच्यावर बीतलेली असती का त्यालाच माहिती असते सुख दुःख आहे तर, बरं का. आम्ही 18-19 वर्ष आम्ही म्हणजे 25-26 वर्ष म्हणा आम्ही दवाखान्यात काढलेला आहे, माहिती आहे का. काय सांगू शकत आहे. नंतर 18 वर्षाचं हे असं बोललं ना तर मग मला असं रडू येतं की एक 5 वर्षाचं लेकरू आपण गमावलेलं, त्याचा पण 5 वर्ष दवाखाना केला, दुसरं 18 वर्षाचं लेकरू गमावलं, त्याचा पण 18 वर्ष दवाखाना केला. ही जिंदगी पुरी दवाखान्यात गेली बरं का. आणि हे असं काढलं ना मग ते डोकं खूप टेन्शनमध्ये होऊन जाते खूप. आणि एवढं हे करून पण समजा हे लोक एवढे मागं लागले तर भावना बहिणी विनाकारण का तर आम्ही आवाज उचललाय. जे समजा आहेत काही ते पण सफाई कामगार आहेत, पण ते मस्तपैकी हिंडणार का तर ते चाटेगिरी करतात ना दुसऱ्याची, ज्याच्या समजा ज्यांनी त्याला सपोर्ट केला आम्हाला सतवण्यासाठी की तू याला सतव, मी तुला सपोर्ट करतो, तुझ्या जे काय तुला सपोर्ट होईल, कारण की त्याच्या मागं पॉलिटिक खाते, तर हे याला सपोर्ट करतो. हे दोघा तिघा चौघा जणांची मिली भगत हाफिसमध्ये बसते, हाफिसमध्ये बसून सैना आमच्यावर कटकारस्थान, माझ्या नवऱ्यावर स्पेशल कटकारस्थान रचित येतं आणि मग माझ्या नवऱ्याला त्रास देत येतं. एवढ्या कर्मचाऱ्यामध्ये ह्यांना महाच नवरा कसा भेटतोय त्रास द्यायला? हा, माझ्या नवऱ्याला यांनी इन्फेक्शन म्हणजे हटकून यांनी इथं कामाला धाडती. अहो इन्फेक्शन हाताला झालं एवढं, माझ्या नवऱ्याच्या हाताचं रक्त गळत आहे, अजून पण नीट नाही झालं, तरी पण हे हटकून हटकून घाणीचं काम देतात आणि हे स्वतः हिंडतात. हां, म्हणजे किती एक खूप अशी एक नाही सांगू शकत आहे भावना बहिण मी कोण्या परिस्थितीमध्ये आणि मी काय झेलायला लागले असं. आता सध्या खूप काही झेलायला लागले, पण हे मी जे काय झेलायला लागले ना, एक सांगते, त्यांच्या पण आयुष्यात येणार जे मला घाण कमेंट टाकतात. आणि ते दुसरे कोण नाही, चाटेचेच कमी आहे अकाउंट, ते फेक अकाउंट. आणि हे जे आहेत का आमच्या गावचे 4-5 जण जे सतत आमच्यावर कटकारस्थान रचणं चालू आहे यांचं, तर हे नक्की म्हणजे नक्कीच भोगणार एक दिवस. कारण की तुम्ही जर किती पण जर समजा पॉलिटिकपणाने पैशाने तुम्ही किती पण हे करा, आमचे गुन्हे दाखल होते तर यांनी केलेत खोटे नाटे गुन्हे दाखल, पण तरी पण आहे ना, हे कर्म जे आहे का, हे कर्म शेवटी ते भोगावंच लागणार तुम्हाला. आणि तुमची अशी भयानक मौत होणार एक गोष्ट आहे, लक्षात असू द्या. आता हे माझा व्हिडिओ ते नेऊन दाखवते ना वाटलंच तर तिथं बघा आम्हाला कशी कशी बोलते, लय भयानक तुम्ही जाणार. कारण की एक आत्मा जेव्हा कळकळती ना, मी विनाकारण कोणाच्या नाती नाही लागत, विनाकारण कधीच कोणाच्या नादी लागत. आणि हो, काही असे कमेंट आले मला की ताई तुम्ही रडताय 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 का, तर मी रडते म्हणून मी कमजोर नाहीये. सांगायची एक गोष्ट, मी कमजोर अजिबात नाहीये. मी एक तर मरण, मला मरायचे नाही भिव वाटते, मी मरण डायरेक्ट आहे. कारण की अति झाले हे, एवढं एवढं झाले ना आता, अति लय झाले, डोक्याच्या वर झाले. मी हार मानलेलं नाही. यांचं एकच हे की आमच्या पाया पड आणि तुझे अकाउंट डिलीट कर. तर भावना बहिण, मला तुम्हाला एकच विचारायचं आहे की मी माझे अकाउंट डिलीट का करू, कशाबद्दल करू? हे बोलताय तुझे इंस्टाग्रामचं, फेसबुकचे, यूट्यूबचे सगळे तुझे अकाउंट डिलीट कर. मला धमक्या येतात, धमक्या दिल्या जातात मला. आमच्या गल्लीमधून चाकू घेऊ घेऊ ना धमक्या देतात मला. का परदिशी पण दगडफेक केली आमच्या पत्रावर. हां, तरी मला जाऊ द्या, 2-4 5-6 दगड मारले बघा. एवढं पण आपण समजा आपल्याला वाटते जाऊ द्या जाऊ द्या, छोट्या छोट्या बाता कुठं टाकीत बसा. आणि एवढं आपल्या हे आपण जर गेलो ना तिकडं अर्ज बिर्ज करायला कुठं काय जे काय व्हायना, तर तिथं आपले अर्ज घेतले नाही जात. ते म्हणतात की छोटे छोटे बातात ते, त्याला काय होते. रस्त्याने त्या दिवशी एवढं त्यांनी एवढं आम्हाला दमदाटी केली, त्याच्या घरच्याला आणून सैना दादागिरी केली, आम्हाला हाणायला लावलं. तिथं गे याच्या अर्ज करायला तुम्ही जे म्हणलात का NC दाखल केली आणि ते बोलतात काय होतंय, होत असतंय. आणि मी त्याला फक्त एक शिवी दिली तर त्यांनी माझा व्हिडिओ घेऊन सैना ते दाखवला आणि त्या लोकांनी मला बोलून सैना इतकं इतकं बोलले, मला मरणाचं बोलला तो जो आहे साहेब मोठा, एवढा बोलला मला मरणाचा, अक्षरशः रडले मी की तुझे अकाउंट डिलीट कर, बंद कर तुझं हे. मग मला एवढं सांगा भावना बहिण, म्हणजे आम्ही एवढं झेलायचं कशाबद्दल, काय काय केलंय आम्ही सांगा ना. आणि डबल तो वरून धमकी काय देतोय मला की तुला तोडून टाकीन, तुला मारून टाकीन आणि जा, तुला काय करायचं तर कर, बघ माया माग माया डोक्यावर पोल्टी खातंय मी, बघ आता तुला कसा गेम करतो, तुला मारून टाकतो, तुला तोडून टाकतो, अशा मला धमकी देतो. आणि हो, मी एक सांगणार काय, मी हार कधीही मानलेली नाही, हार मानणार नाही. मी रडते, मी रडते, माझ्या जीवाला दुःख होतंय का माहिती आहे का? तुम्हाला एक गोष्ट सांगते, माझ्या जीवाला कुठं दुःख होतंय आणि मी कामून रडते की जर आपण कोणाच्या वाटी नाही घाटी नाही तरी पण लोक आपल्याला का छळताय का विनाकारण, हे कुठंतरी मला दुःख वाटतं. पण हे खूप अति झालंय आता. मी एवढी शांत बसते ना, तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी एवढी शांत बसते ना, मला नको वाटतंय भांडण हे, पण आता मी शांत बसणार नाही. जिथं टेकन तिथं आता काही का ना माझ्या जीवाचं काही हो दे आता, पण मी आता शांत बसणार नाही. हो, तर भावांनो बहिणो, काही जणांनी असं मला भावा बहिणीनं कमेंट टाकले तर संगीत रडू नका. आणि खूप जणांनी मेसेज केले की बाबा तू रडते का, रडते का, तर याच्यामुळे रडते बघा, कारण की मला हा मी खोटी असते तर मी रडले नसते, मी म्हणले असते हां चला, पण मी खरी आहे. मला असं वाटतंय की आपण जर याच्या अरे वाटच नाही तर आपण यांच्या वाटेने का तर याच्या वावरामध्ये काम नाही केलं, समोरच्याच्या त्याचं काम ऐकलं नाही, ते स्वतःला बॉस समजतोय, स्वतःला तो साहेब समजतोय हाफिसमधला, आणि त्याला वाटतंय सगळ्यांनी त्याच्यापासून झुकून राहावात, त्याला सगळ्यांनी भ्यावात आणि घाबरतात लोक. आमच्या गावचे लोक जे आहेत का त्याला घाबरतात सगळे. कामून घाबरतात की तो असं कांड करतोय. ते म्हणतात ना ऊसातून जायचं पण पाचट नाही लागू द्यायचे, अशा काही गोष्टी त्यांच्या. तर हा म्हणजे लोक त्याला भेटेत, त्याला बोलायला भेटेत. आणि आम्ही आवाज उचलला का आज जर तुम्ही कशाला कशाहून दाबण्याचा प्रयत्न करतात गरीबाला, आम्हाला पण म्हणजे एवढं नुसतं म्हणजे आम्ही याच्या म्हणजे रानामध्ये याच्या काम नाही केलं म्हणून आम्हाला, माझ्या नवऱ्याने काम नाही केलं म्हणून हे आम्हाला एवढा परेशान करायला आहे भावना. आता तुम्ही सांगा आमची चुकी काय? तुम्हाला वाटतं ही बडबड करते बडबड करते. हे सगळे व्हिडिओ प्रूफला राहणार आहेत, जे काय होय ना उद्या सगळे प्रूफला राहणार आहेत. माझे व्हिडिओ आहे ना मी शिवे दिलेले तो दाखवतोय नेऊन तिथं, मला बोलतोय तुझ्यावर मानहानीचा गुन्हा दाखल करेन. आता तुम्ही सांगा याने आम्हाला रोडवर हाणले याच्या घरच्या यांनी, हा 9 ते 10 जण पुरे, 9 ते 10 जण ना आम्ही, माझा नवरा एकटा होता, दाजी एकटा होता, आणि ते पण ऑन ड्युटी, ड्युटीवर असताना यांनी माझ्या नवऱ्याला घेरा घालून सैना याच्या हातामध्ये ते खोरे टिकाव, त्याच्या भावाच्या हातात चाकू, हा, आणि ते पण नगरपालिकेच्या पुढं एवढं सर कांड झालं, एवढं याने आम्हाला दमदाटी केली, याच्या बायकोना माझा फोन फेकून दिला, माझे केस झाले, याच्यावर काहीच गुन्हे दाखल नाही झाले का? तर यांच्या डोक्यावर पलटी खातात, कारण की मित्र म्हणतोय ना तुला काय करायचंय, मी आहे ना, तू कर काय करायचंय तर, याला फक्त परेशान कर, याला फक्त परेशान कर, याला मानसिक त्रास दे, मी तुझ्या मागं आहे, तुला काही करायचं नाही. अर्धली एवढं माझ्या नवऱ्याला एवढं आज इन्फेक्शन झालं हाताला, जेव्हा ते खोरं उचलीत होतं तेव्हा हातातून असं त्या बोटातून रक्त गळत होतं टपाटप. तरी पण यांनी सुट्टी तर भेटलीच नाही आम्हाला. माझ्या नवऱ्याला सुट्टी भेटतच नाही. सुट्टीचा अर्ज दिला ना तर फेकून देते ते अर्ज. नाही म्हणते, जा निघा असं म्हणते. आणि त्यांना महिना महिन्यासाठी महिन्या महिन्या हिंडायला नुसते सुट्ट्या भेटतात. सुट्टी तर दिली नाही, वरून ते अर्ज पण फेकून दिला आणि नोटीस काढली त्यांनी माझ्या नवऱ्यावर का आता हे काम नाही करीत आहे आणि काम नाही करीत आहे, याची बायको येती शिवीगाळ करती, विनाकारण शिवीगाळ करते का मी? इतके दिवस का नाही केली? आज 2 वर्ष झालं सहन करायला लागले मी, भावांनो बहिणींनो, सहन करायला 2 वर्ष झालं आम्ही लय सहन, म्हणजे एवढं आता अति प्रमाणाच्या वर झाले. मग मी काय करणार होय? माझ्या नवऱ्याला जर एवढा त्रास व्हायला, माझ्या नवऱ्याला शिवीगाळ करायला लागलेत, आडू आडू त्याचं कुठं पण गलीत धरून त्याचं कॉलर धरायला लागलेत, मग मी करणार काय? मी कुठे जाणार? ऑफिसमध्ये नाही जाणार तर मी कुठे जाणार सांगा ना? एसीमध्ये जाऊन भांडणं करू का? हं, का चौकामध्ये जाऊन करू? आणि हे डबल मला ह्यो काय बोलतोय की हिला भोंगळं करून हाणू आम्ही, आणि चला तिच्या घरी, तिच्या घरी जाऊन तिला हाणू आणि तिला तुला रोडवर एकदा तरी भोंगळं करीन. त्याचा भाऊ मला बोलतोय की हिच्या पोटात चाकू खुपशीन, हिला एकदा तरी भोंगळं करीन मी रोडला, असं बोलतोय मला त्याचा भाऊ. पोलिसांसमोर धमक्या दिल्यात त्यांनी मला. मला बोलते तर की माझ्या पाया पड. मी पाया कशाबद्दल पडू? मी मरण, पण मी कोणाच्याही पाया पडणार नाही. जे व्हायचंय ते होऊ दे, पण तू तर कधी सुखी मरणार नाहीस. तुझी मौत अशी भयानक होणार आहे, एक सांगत होते चाटे, एवढा भयंकर मरणार ना तू आणि तुझा तो मित्र भरायला लागलाय, भोगायला लागला तरी तुम्ही. अरे स्वतःच्या मायबापाला तुम्ही बघणारे लोक नाही, स्वतःच्या मायबापाला दुखण्याच्या याच्यामध्ये फेकून देतात. होय, एकाने आता मग म्हणले असते, आता कसं आहे माहिती का, लय अंधार यायचा, लय अंधार आहे, पण हे कसं आहे माहिती आहे का, कसं मी नाही त्यातलं आणि कडीला वाचलं, अशी काही गोष्ट त्या फेकून देते ते. मायबापाचं दुखायला ना फेकून देते, कोणी मारून टाकते, कोणी फेकून देते, अशा काही गोष्टी त्यांच्या. आमच्या मागं लय आशीर्वाद आहे. तरी पण चला काय बा, आता कसं बोलत होय. आता हे पण व्हिडिओ जाईन वाटलंच तर पोलीस स्टेशनला बघा तुम्ही, घेऊन जाईन तेव्हा व्हिडिओ दाखवीन, बघा ती अशी अशी म्हणली, बघा ती तशी म्हणली. चला भावांनो बहिणींनो, टाका एक कमेंट, काय बात नाही. ज्यांना मग सुख दुःख कळत आहे त्यांना कळत आहे, ज्यांना नाही कळत आहे त्यांना नाही कळत, ठीक आहे, काय बात नाही. आता डबल तो याच्यावर घाण कमेंट टाके ना, फेक अकाउंट त्यांनी 20 ते 25 खोललेले आहेत, 20 ते 25 फेक अकाउंट करून मला असलेले असले शिवीगाळ करतोय त्याच्यावर. चला, मरते न जाते ना असे तोंड वासून होय.